नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा कार्यक्रम आपण थेट प्रक्षेपणाद्वारे प्रसारित करीत आहोत, याची प्रेक्षकांनी कृपया नोंद घ्यावी. याचबरोबरीने ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर कालच्या सबंध दिवसामध्ये भारतीय माध्यमांकडनं ज्या पद्धतीच्या बातम्यापर्यंत पोहोचत होत्या, या बातम्यांमध्ये तथ्य किती होतं, त्याच्यामध्ये प्रपोगेंडा किती होता किंवा मिसइन्फॉर्मेशन किती होती आणि त्याला आपण किती बळी पडलेलो आहोत, या सगळ्याचबद्दल आजच्या या विशेष भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार. हल्लीचे दिवस जरा कठीणच आहेत. ज्या प्रकारे सगळीकडे माहिती म्हणजे पसरते, ती खरी आहे का नाही, खोटी आहे का काय आहे, त्या निमित्ताने मात्र हा कार्यक्रम खूप महत्वाचा आहे असं मला वाटतं.
सर, ऑपरेशन सिंदूरच्या द्वारे आपण प्रत्युत्तर तर दिलेलं आहे, पण खरोखर युद्ध सुरू झालंय अशी घोषणा मात्र दोन्ही देशांनी केलेली नाही. यामागची कारणं काय आहेत हे आधी आम्हाला स्पष्ट करून सांगा.
युद्ध जेव्हा डिक्लेअर होतं, ऑफिशियली जेव्हा डिक्लेअर केलं जातं, त्याच्यासाठी पुष्कळ काही गोष्टी त्याच्या आधी करायला लागतात कुठल्याही देशासाठी. जसं एकच उदाहरण घ्यायचं तर 1971 मध्ये भारत आणि पाकिस्तान चे बरेच संघर्ष सीमेवरती मार्च 1971 पासून नाही पण साधारण जून पासून सुरू झालेले होते. कारण तेव्हा लक्षात आलं होतं की बांगलादेश म्हणजे ईस्ट पाकिस्तानमध्ये भारत हस्तक्षेप करेल. पण खरं युद्ध सुरू झालं जेव्हा पाकिस्ताननी भारतावरती हल्ला केला 3 डिसेंबर 1971 आणि त्याच्यानंतर भारताने ऑफिशियली युद्धाचं डिक्लेरेशन केलं त्यावेळेस. तर ते युद्धाचं डिक्लेरेशन खूप पुढची गोष्ट आहे. आत्ता जे चाललंय हे स्कर्मिश म्हणता येईल ज्याला इंग्लिशमध्ये, एक संघर्ष आहे किंवा एक चकमक आहे सीमेवरती. आणि परत भारताने हेही स्पष्ट केलं होतं ना पहिल्या दिवशी 7 तारखेला, 7 मेला जेव्हा या 9 ठिकाणांवरती हल्ले केले गेले, अगदी पिन पॉइंटेड ॲक्युरेट हल्ले जेव्हा झाले, त्याच्यामध्ये भारताने स्पष्ट केलं होतं की या अतिरेकी संघटनांच्या स्थानांवरती, त्यांच्या कॅम्प्सवरती हे हल्ले केले गेलेले आहेत. हे नॉन एस्केलेटरी आहे, ते मिलिटरीवर हल्ला नाहीये, सिव्हिलियन्सवरती हल्ला नाहीये आणि त्यांच्या आर्थिक जे त्यांचे काही जे त्यांचे साईट्स आहेत किंवा त्यांचे रिफायनरीज आहेत किंवा फॅक्टरीज आहेत त्याच्यावरती हा हल्ला केला गेलेला नाहीये. तर हे भारत युद्ध व्हायला पाहिजे हे मागत नाहीये, भारताला युद्धाची लालसा नाहीये. म्हणून आता ह्याच्या पुढे जर पाकिस्ताननी आमच्यावरती वार केला आणि कुठल्या आमच्या मिलिटरी इन्स्टॉलेशन्सवरती हल्ला केला तर तो हल्ला एस्केलेटरी मानला जाईल किंवा त्याच्यावरती आम्हाला कारवाई करायला लागेल, हे भारताने स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून आपण गेले 2 दिवस हे बघतोय की जेव्हा जे सुरू झालं, जसं याच्यात भारताने म्हटलेलं आहे की रात्री 7 तारखेला एक हल्ला करण्याचा प्रयत्न केला पाकिस्तानच्या ड्रोन्सनी ते अमृतसरला गोल्डन टेम्पलवरती, आणि मग 8 तारखेला भारताने त्याचं प्रत्युत्तर दिलं. मग परत 8ला रात्री, हे कालचं रात्रीचं दृश्य आहे ज्याच्यात एक ड्रोन भारतीय सेनेने काउंटर ड्रोननी त्यांना उडवलं काल रात्री जम्मूला त्यांनी जेव्हा अटॅक करण्याचा प्रयत्न केला तेव्हा, तर तेव्हा त्यांनी 3 मिलिटरी बेसवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यामध्ये कुठलाच त्यांचा ड्रोन सक्सेसफुल होऊ शकला नाही. तर म्हणून हे युद्ध नाहीये, हा संघर्ष आहे सीमेवरचा आणि हा संघर्ष खूप जास्ती दिवस चालेल असं मला वाटत नाही.
सर, पुढच्या काळामधली युद्ध ही माहितीच्या आधारावरती खेळली जातील असं म्हटलं गेलेलं होतं आणि ते काही प्रमाणात आत्ता आपल्याला बघायला मिळतं आहे. तर या सगळ्याकडे किंवा सोशल मीडियाचा जो प्रभाव आहे या सगळ्याकडे तुम्ही आता कशा पद्धतीने बघताय किंवा ज्या प्रमाणामध्ये माहिती आपल्यापर्यंत पोहोचतेय या माहितीचा खरेपणा तपासणं ही का काळाची गरज आहे असं तुम्हाला वाटतंय?
अगदी फार मोठी गरज आहे. जसं आता याच्यामध्ये ड्रोन्स दाखवत आहेत, आता हे जे पाकिस्तानचे ड्रोन्स आहेत का भारतातनं जे काउंटर ड्रोन्स उडत आहेत, जे लाल त्याच्यात दिसत आहेत आपल्याला याच्यामध्ये त्या फुटेजमध्ये, हे कोणालाच समजणार नाही. फक्त जे लोक त्याचा उपयोग करतायत किंवा त्याचा वापर करतायत काउंटर ड्रोनसाठी त्या लोकांनाच हे समजेल. पण आता काय झालंय की आता प्रत्येकाच्या हातात एक कॅमेरा असतो, लगेच तो कॅमेराने आपण फोटो घेतो, व्हिडिओ घेतो आणि लगेच आपण त्याच्यावरती चर्वितचरण सुरू करतो की चर्चा सुरू करतो की चला पाकिस्तानचे ड्रोन आले, त्यांना आपण मारलं किंवा पाडलं असं. त्याच्यातनं हे सगळ्या गोष्टी सुरू होतात. जसं आता लोक इथे बघतायत की हे चाललंय, आपलं काउंटर ड्रोन आहे, आपले कुठले गन्स वापरतायत त्यांना माहिती नाहीये, ते पाकिस्तानचं आहे का आपलं आहे हेही त्यांना माहिती नाहीये. पण लोकांचं आपापल्या त्याच्यात टीका टिप्पणी सुरू होते की असं चाललंय, अमुक चाललंय. तर हा एक मोठा चॅलेंज सरकारला आणि लष्कराला आहे की ह्या सगळ्या अफवा कशा थांबवायच्या. काल रात्री म्हणजे गुरुवारी रात्री जे प्रकार माध्यमांमधनं झाले सगळ्या चॅनल्सवरनं, ही एक खूप शर्मनाक गोष्ट आहे ॲक्च्युली. आणि मी एका हिंदी प्रोग्रामवरती गेलो होतो, त्याच वेळेस मला त्यांनी एक विनंती केली होती म्हणून लल्लन टॉप नावाचा खूप फेमस प्रोग्राम आहे आज तक वरती, त्याच्यामध्ये, आणि त्याच्यात मी जे काय म्हटलं ते एखाद वेळेस आपल्या त्या याच्यावरती टाकता येईल, ती लिंक पाहिजे असेल तर. तर मी तेव्हा हेच म्हटलं होतं की युद्ध हे व्हिडिओ गेम नाहीये. आणि हे जसं सगळं टाकलंय याच्यामध्ये की पाकिस्तानच्या इस्लामाबादवरती कब्जा झाला, भारतीय हे आपले रणगाडे तिथे भारतात पाकिस्तानमध्ये घुसले, कराची बंदर जे आहे ते उडवून लावलं गेलं. हे सगळं जे काल चाललं होतं रात्री, ते सगळं स्टुडिओमधनं पाकिस्तानवरती कब्जा केला गेला होता काल रात्री. तर हे खूप म्हणजे चुकीची गोष्ट आहे. आणि हेही म्हटलं गेलं होतं की आसिम मुनीर ला अटक केली गेलेली आहे, त्याला तिथे इथे भारतात घेऊन आलेले आहेत. हे सगळ्या गोष्टी दोन प्रकार होतात त्याच्यामध्ये. एक होतं की अशा गोष्टींमुळे कोल्हा आला रे आला असा प्रकार होतो आणि उद्या समजा खरंच जर काही झालं तर त्यावेळेस म्हणजे लोक त्याच्या माध्यमांवरती विश्वास करणार नाहीत, कारण हा आता विश्वास कालच्या या घटनेनंतर खूप कमी झालेला असेल असं मला वाटतं. PIB press information ब्युरोनी सारखं हे म्हटलेलं आहे की मिसइन्फॉर्मेशन, डिसइन्फॉर्मेशन ते आपलेच लोक जर करतायत आपल्याच वरती, तर ही एक दुःखदायक घटना आहे असं मला वाटतं. म्हणून प्रत्येकाने आपलं एक सद्विवेक बुद्धी आणि आपलं जे जजमेंट असतं ते वापरावं असं मला वाटतं. व्हॉट्सअपमध्ये आलं म्हणून ते लगेच फॉरवर्ड केलं, जे पसरवलं आणि त्याच्यावरती विश्वास ठेवला असं करू नका. विशेषतः आपले जी युवा पिढी आहे त्यांनी स्वतःचं थोडंसं जजमेंट वापरावं, डोकं वापरावं मी तर म्हणेन. आणि त्याच्यामध्ये कसं आपल्याला शांत राहता येईल, कसं सरकारला सपोर्ट करता येईल, अशा वेळेस सेनेला कसा सपोर्ट करता येईल याचा विचार करावा. हल्ली डीप फेक नावाची एक टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि हा तो प्रकार आहे की पाकिस्तानचं DGISPRचं स्पोक्सपर्सन जो आहे, DGISPR जो आहे, काल त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स केली होती, पण संध्याकाळी एक व्हिडिओ सर्क्युलेट होत होता व्हॉट्सअपवरती सगळीकडे, त्याच्यामध्ये त्यांनी असं स्वीकारलं होतं की JF-17 नावाचं त्यांचे जे दोन विमानं आहेत चायनाने दिलेली, ती दोन्ही भारताने पाडली आणि त्यांनी ॲक्नॉलेज केलं, त्यांनी स्वीकारलं की हो हो आमचा हे आमचं नुकसान झालेलं आहे. पण ते जर नीटपणे ऐकलं, शांतपणे ऐकलं आणि नीटपणे बघितलं, अचूकपणे निरीक्षण करून नीटपणे, तर लक्षात येईल की हे दुसऱ्याचा आवाज आहे, AIने केलेला, आर्टिफिशियल इंटेलिजन्सने केलेला आवाज आहे किंवा दुसऱ्याचा कोणाचा आवाज त्याच्यावर घातलाय आणि त्याचं लिप सिंक, त्याचे ओठ सुद्धा ज्या प्रकारे हलतायत त्याच्यावरून लक्षात येतं की हे फेक न्यूज आहे किंवा डीप फेक आहे. पण लोक लगेच म्हणायला लागले की आता पाकिस्ताननी हे स्वीकारलंय तर पाकिस्तान आता बॅकफुटवरती आहे, आता त्यांना दुसरा पर्याय नाहीये सरेंडर करण्याशिवाय. पाकिस्तान हे हमास नाहीये, लोकांनी हे लक्षात घ्यावं. पाकिस्तानकडे अण्वस्त्र आहेत, पाकिस्तानकडे हजारो रणगाडे आहेत, त्यांच्याकडे 5 लाख सैनिक आहेत. त्यामुळे पाकिस्तान हे इस्रायल आणि हमासची कंपॅरिझन आपलं भारत आणि पाकिस्तानच्या युद्धात लोकांनी करू नये. किती जोश, हाऊस the जोश म्हटलं तरी तो जोश कुठेतरी पाय जमिनीवरती रुतून ठेवून लोकांनी ते केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणूनच जेव्हा कुठलीही बातमी येते तर त्याला मी जुनं आम्हाला एक प्रिन्सिपल सांगितलं होतं जर्नलिझममध्ये आम्ही जॉईन केलं तेव्हा आमच्या गुरु लोकांनी, आमच्या शिक्षकांनी, की check, cross check, double check ते करा आणि when in doubt leave out. So त्याच्यावरती काही शंका असेल तर या गोष्टी सोडून द्याव्या, त्याच्यावरती जास्ती वेळ नाही न घालवता आणि न पसरवता आपण पुढे सरकावं असं मला वाटतं. तर हा प्रकार सध्या झालेला आहे.
सर, मिसइन्फॉर्मेशन, डिसइन्फॉर्मेशन किंवा जसं प्रपोगेंडा तुम्ही म्हणालात, नेमके काय प्रकार आहेत हे? कारण अगदी खरं सांगायचं तर पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांचं सुद्धा याच्यामध्ये किंवा सोशल मीडियावरती जे काही आहे त्याच्यावरतीच त्यांनी विश्वास ठेवून काही चॅनल्सना पण मुलाखती दिल्या आणि स्वतःचं हसं करून घेतलं असं सुद्धा आपण बघितलं. म्हणजे ते सुद्धा यातनं बचावलेले नाहीत. सामान्य प्रेक्षक किंवा सामान्यांनी यातनं काही नेमकं कशा पद्धतीने फरक शोधला पाहिजे किंवा तो ओळखला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सामान्य जनतेने, आपल्या नागरिकांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की युद्धामध्ये माहिती सगळ्यात शेवटी येते. म्हणजे काय झालंय आणि काय चाललंय ही माहिती सगळ्यात शेवटी येते. ती पटकन युद्धभूमीवरनं ती हेडक्वार्टरमध्ये किंवा जिथून हा प्रसार करता येतो अशा ठिकाणी यायला त्याला वेळ लागतो. तर जोपर्यंत हे क्रेडिबल इन्फॉर्मेशन किंवा सोर्सेस जे असतात त्यांच्यावरती तुम्ही लक्ष देणार नाही किंवा त्यांच्या दृष्टीने त्यांनी दिलेल्या माहितीवरती तुम्ही वाट बघितली नाही तर मग तुम्ही कुठल्याही प्रकारे मिसइन्फॉर्मेशन कशी सुरू होते की त्याच्यामध्ये काही लोक म्हणतात की अरे दोन पाकिस्तानची विमानं पाडली आहेत, मग लगेच आपलं मनोबळ वाढतं. पण नंतर कोणतरी त्याच्यातच त्याच बातमीला असं म्हणतात की दोन भारताची विमानं पाडली गेली आहेत, म्हणजे आपलं मनोबल खच्ची होतं. असं करून मिसइन्फॉर्मेशन दिली जाते. व्हॉट्सअप ग्रुप्स तयार केले जातात, ट्विटरवरती वेगवेगळे हँडल्स तयार केले जातात आणि त्याच्यामुळे असा प्रकार होतो की लोक वेगवेगळे त्याच्यामध्ये ॲडव्हान्टेज घेतात, लोकांना भुरळ घालतात किंवा चुकीची माहिती देऊन दिशाभूल करतात. तर ह्या सगळ्याला मिसइन्फॉर्मेशन आणि डिसइन्फॉर्मेशन असं म्हटलं जातं. मुद्दामून चुकीची किंवा खोटी माहिती पसरवण्याला डिसइन्फॉर्मेशन म्हणतात. आणि मिसइन्फॉर्मेशन असते तर ती ज्याला माहिती नसतं पण स्वतःचं ज्ञान पाजळायला जातात लोक, त्यावेळेस ते मिसइन्फॉर्मेशन होते. आणि मग डीप फेकचं मी जसं म्हटलं की दुसऱ्याचा आवाज, दुसऱ्याचा व्हिडिओ, उद्या माझा आवाज घेऊन समजा कोणी एखादा व्हिडिओ बनवला त्याच्यात काही आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाहीये. पण मग तेव्हा चेक करावं, विचारावं की अच्छा तुम्ही केलंय का नाही केलंय, असं पण प्रकार होऊ शकतो हे आम्हाला माहिती आहे. म्हणून बऱ्याच वेळेला आपल्याला जे त्याच्यामध्ये फायरवॉल्स असतात, तसं असतं. तर आता जसं काल ठिकठिकाणी मोठ्या मोठ्या चॅनल्समधनं बातम्या आल्या की भारत ने इस्लामाबाद पर कब्जा कर लिया, कराची को उडा दिया, उडा दो, हे करो. हे म्हटल्यानंतर आता लोक का विश्वास ठेवतील माध्यमांवरती? उद्या जर खरी बातमी जरी दिली तरी लोक विश्वास नाही ठेवणार. याला म्हणतात स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड मारून घेणं.
सर, आता तुम्ही याचबद्दल ज्या वेळेला सांगत होता त्यावेळेला एक मुद्दा प्रकर्षाने जाणवला की सोशल मीडियाचा वापर सध्या तरुण पिढी खूप जास्त करते आहे. तर या तरुण पिढीने आतापर्यंत कधीही युद्धाचा अनुभव किंवा त्या परिस्थितीचा अनुभव घेतलेला नाही. अशा पिढीला तुम्ही नेमका काय संदेश द्याल?
हे खरंच आहे की 1971 नंतर आणि कारगिलच्या युद्धानंतर खरं युद्ध झालेलंच नाहीये. युद्ध नेहमी सीमेवरतीच झालेलं आहे. पण उद्या समजा मोठं युद्ध सुरू झालं, पुन्हा समजा युद्धात परिवर्तन झालं या संघर्षाचं, तर काय होईल? त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशी सावधानता बरतायला लागते, बरीचशी सावधानता ठेवायला लागते, सावधपणा असायला लागतो आपल्या वर्तणुकीत आणि आपल्या जीवनात, दैनंदिन जीवनामध्ये खूप सावधानता ठेवायला लागते. ती कशी की समजा आता पुण्याला जे 2 आर्मी बेस आहेत त्याच्या आसपास जर कोणी भटकत असेल, जो एखादा संशयास्पद माणूस दिसला तर त्याचा रिपोर्ट करणं ही आपली कर्तव्य बनतं आपलं नागरिक म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून. पण आपले लोक करतात का, लक्ष देतात का? कारण प्रत्येक जण आपापल्या मोबाईलमध्ये बिझी असतो हल्लीच्या पिढीमध्ये. तर एक ही स्वतःच्या मध्ये एक अशी सवय घालून घेतली पाहिजे की आपल्या आसपास लक्ष ठेवलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे, निरीक्षण अचूक असलं पाहिजे. आणि कुठे एखादा संशयास्पद एखादी मुवमेंट दिसली, कोणी माणूस दिसला, कोणी ग्रुप दिसला, तर त्याचा लगेच रिपोर्ट करणं हे आपलं कर्तव्य आहे. याची सवय घालून घेतली पाहिजे. आपण लोकल ट्रेन्समधनं जातो, विमानतळावर जातो, ट्रेनमध्ये जातो, बसमध्ये जातो, तेव्हा तिथे आसपास कुठे एखादं काही कुठे पार्सल पडलंय का, बॉम्ब ठेवलाय का, याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. याची सवय आपल्याला नाहीये गेल्या 30 इव्हन मुंबईत सुद्धा मी म्हणेन जेवढे टेररिस्ट अटॅक झाले 10-15 वर्षापूर्वी, 2008 नंतर आता 16 वर्ष होऊन गेली, 17 वर्ष होऊन गेली. मुंबई हल्ला जो झाला, 10 लोकांनी केला, 10 ठिकाणी झाला, त्याची सवय आता गेलेली आहे. आणि या सरकारच्या म्हणजे मजबूतीमुळे आणि इंटेलिजन्स कोऑर्डिनेशनमुळे भारतात मुख्य शहरांमधनं गेले कित्येक वर्ष आता टेररिस्ट अटॅक होऊ दिलेला नाहीये सरकारने किंवा आपल्या एजन्सीजनी. त्यामुळे आपला या नवीन पिढीला त्याची पण सवय नाहीये की उद्या समजा काही हल्ला झाला तर त्याला कसं सामोरं जायचं, पॅनिक कसं नाही व्हायचं हे माहिती नाही. म्हणून सिव्हिल डिफेन्स म्हणून जो प्रकार आता सरकारने म्हटलं होतं की ड्रिल्स करूया, ब्लॅकआउट झालं तर ब्लॅकआउट म्हणजे पूर्ण ब्लॅकआउट करायचा. आज ब्लॅकआउट होईल का शक्य? मला वाटत नाही, कारण प्रत्येक जण मोबाईलवरती असेल.
ब्लॅकआउट झाला तर. तुम्ही पडदे जरी बंद केले तरी त्या मोबाईलचा उजेड कुठे ना कुठेतरी बाहेर जाणार. ब्लॅकआउट म्हणजे कम्प्लीट ब्लॅकआउट. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा लाईट न लावता तुम्ही राहू शकता का, याचा आपण विचार करावा. सायरन आला तर कुठे लपायचं, कुठले शेल्टर्समध्ये जायचं, याचा सवय किंवा याची माहिती असली पाहिजे आणि ती माहिती आपल्या डोक्यात ठेवली पाहिजे, आपल्या मनामध्ये ठेवली पाहिजे. या सगळ्याचा जर सराव केला आपण तर हे राष्ट्र मजबूत होऊ शकतं असं मला वाटतं. आणि हे याची जरूर आहे आजच्या युवा पिढीने ही सगळी सवय करून घेणं, कारण कधी युद्ध सुरू होईल ते सांगता येत नाही. जरी एक विशेष नेहमी प्रयत्न असतो की युद्ध होऊ नये, कारण भारत ज्या प्रकारच्या ठिकाणी आता आहे, ज्या प्रकारची आर्थिक आपली सुबत्ता येते, आता कोणालाच ते युद्ध नकोय. भारताला खूपच नुकसान होईल जर युद्ध सुरू झालं तर. पण जर झालं, जर पाकिस्ताननी युद्ध आपल्यावरती थोपलं तर आपण त्याला सामोरं जाताना कसं वागायचं, कसं सरकारला मदत करायची. कारण हे लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा युद्ध होतं तेव्हा सैन्य फक्त युद्ध लढत नाही, राष्ट्र युद्ध लढतं. आणि राष्ट्र म्हणजे कोण? आपले सगळे नागरिक, सोसायटी, समाज आणि सगळ्यांनी त्याच्यात जर कॉन्ट्रीब्युट केलं तर आपण ते युद्ध जिंकू शकतो.
याच्यावरनं कालचाच एक प्रसंग, एक व्हिडिओ बघायला मिळालाय की ड्रोन्स अटॅक होतोय किंवा नष्ट होत आहेत ते आणि काही तरुण सेल्फी घेण्यामध्ये मग्न आहेत. हे ब्लॅकआउटही आहे एकीकडे आणि दुसरीकडे हाही प्रकार आपल्याला बघायला मिळतोय. याच्याही वरती तरुणांनी स्वतःच्या मनावरती आळा घालणं हे सुद्धा आज खूप महत्वाचं आहे. हे आजच्या म्हणजे या मुद्द्यावरनं लगेच लक्षात आलेलं आहे. महत्वाचा प्रश्न की ज्या वेळेला ऑथेंटिक सोर्स म्हणून आपण म्हणतो त्यावेळेला हे ऑथेंटिक सोर्स नेमके कुठले असतात किंवा ते कुठले असावेत आणि ते चेक केले जावेत सामान्य नागरिकांकडनं असं तुम्हाला वाटतं?
सामान्य नागरिकांनी आपापलं जजमेंट करावं, कधीच त्यांच्यावरती एक काही थोपू नये असं मला वाटतं की कुठलं माध्यम त्यांनी बघावं, कुठलं अँकरला त्यांनी कुठल्या अँकरवर विश्वास करावा. त्यांनी 3-4 प्रकार त्याच्यात वाचून बघून, चॅनल बघून, वर्तमानपत्र वाचून मग ठरवावं काय करावं काय नाही. आणि युद्धाच्या वेळेस किंवा अशा परिस्थितीमध्ये सरकारी जे सोर्स आहेत आणि आता सरकारचा प्रत्येक विभाग ट्विटर आणि व्हॉट्सअप आणि युट्यूबवरती आहे, त्यामुळे त्यांच्या बातम्यांवरती किंवा त्यांच्या माहितीवरती जास्ती विश्वास ठेवावा असं मला वाटतं या अशा वेळेस. बाकी तुम्ही प्रत्येकजण मुक्त आहे, फ्री आहे की कोणाला फॉलो करायचं, कोणावर विश्वास ठेवायचा, कुठल्या अँकरचा प्रोग्राम बघायचा, हे सगळं लोकशाहीत हे सगळ्यांना अधिकार असतो आणि तो कधीच अधिकार त्याला म्हणजे वंचित करू नये लोकांना त्याच्यापासून. पण अशा वेळेस जेव्हा इमर्जन्सीची वेळ येते त्यावेळेस सरकारी माहितीवरती जास्ती विश्वास ठेवावा असं मला वाटतं.
अगदी शेवटचा प्रश्न, खरं तर वेळेचं मर्यादा आहे, मलाही माहिती आहे, पण 26/11 म्हणजे 26/11च्या टेरर अटॅक नंतर त्यावेळेला सरकारला मुख्यतः एक प्रसिद्धी पत्रक रिलीज करायला लागलं होतं की इलेक्ट्रॉनिक मीडियाने याच्यानंतरच्या काळामध्ये लाईव्ह टेलिकास्ट करू नये, काय तिथे घडामोडी घडतायत त्याचं. खरोखर इतक्या वर्षांनंतर सुद्धा आपली माध्यमं सुधारलेली नाहीत असं वाटतंय?
नक्कीच आहे, कारण आज परत डिफेन्स मिनिस्ट्रीनी एक ऍडवायझरी केली आहे, प्रसिद्ध केली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी हेच म्हटलंय की लाईव्ह सिच्युएशन आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या मुवमेंट्स ज्या आहेत किंवा ते जेव्हा एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करतात, काही गोष्टी जेव्हा ट्रान्सपोर्ट होतात, या सगळ्याचं तुम्ही रिपोर्टिंग करू नका, कारण ते शत्रूला त्याची माहिती मिळते तुमच्या माध्यमातून. हे असं त्यांना परत आज एक पत्रक त्यांना म्हणजे जारी करायला लागलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की थोडंसं इंट्रोस्पेक्शन करावं, थोडंसं विश्लेषण करावं स्वतःचं आणि स्वतःच्या वर्तणुकीचं, माध्यमांच्या मोठ्या लोकांनी, एडिटर्सनी, संपादक आहेत, मालक आहेत त्या लोकांनी आणि रिपोर्टर्सनी. तुमची क्रेडिबिलिटी नेहमी लॉंग टर्म मध्ये तुम्हाला तुमची क्रेडिबिलिटीच कामी येईल, ती संपत्ती आहे. मी रिपोर्टर्सना, यंग रिपोर्टर्सना सांगतो नेहमी की किती तुम्ही मोठ्या चॅनलमध्ये काम करत असाल, पण तुमचं स्वतःची क्रेडिबिलिटी जर नसेल मार्केटमध्ये किंवा तुमच्या प्रोफेशनमध्ये, तर तुम्हाला कोणीच तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही किंवा तुम्हाला सिरियसली कोणी घेणार नाही. तर रेप्युटेशन बांधायला किंवा क्रेडिबिलिटी चांगली करायला तुम्हाला वर्षानुवर्ष काम करायला लागतं आणि कॉन्सिस्टंटली काम करायला लागतं, ज्याच्यामध्ये तुम्ही चुकीचं किंवा खोटं काही रिपोर्टिंग करत नाही, त्यावेळेस लोक तुमच्यावर विश्वास ठेवायला लागतात. एखाद्या माध्यमांमधनं काम करणाऱ्या पत्रकारांची सगळ्यात मोठी संपत्ती ही क्रेडिबिलिटी असते, की तुम्ही किती विश्वासू आहात आणि किती तुम्ही जबाबदार आहात, त्याच्यावरती तुमचं स्टेटस आणि तुमचं रेप्युटेशन असतं. त्यामुळे याच्याकडे लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.
सर, खरं तर गेले 2 दिवस जे काही सुरू आहे त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात आली आहे की भारतीय सेना तर आहे, सक्षम आहे, सशस्त्र सेना आहे, ती आहे हा सगळा हल्ला परतवायला, पण सामान्य नागरिक म्हणून सुद्धा आपली जी जबाबदारी आहे ही जबाबदारी ओळखून त्याप्रमाणे वागणं ही आत्ताच्या काळाची गरज आहे. आणि या कार्यक्रमाचा हाच उद्देश होता की ही माहिती आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत आणि सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवली. कार्यक्रमाचा उद्देश नक्कीच सफल झाला असेल. त्यामुळे आजच्या या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.